मेकअप करायला सर्वांनाच आवडतं, पण मेकअप करताना पावडर लावताना अशा या पफनी कसे पावडर लावणार? आमच्या 90s मध्ये ना आमची आई अशा या पफनी घसघशीत पावडर लावून द्यायची. मग मीही ठरवले की आई जशी पफ बनवायची ना तसंच आपण बनवायचं. मग काय, लागली तयारीला. काही दिवसांपूर्वी या वेल्वेटच्या कापडापासून मी पिलो कवर शिवले होते, त्यातलेच हे काही पीसेस पडलेले होते. मग हे फेकायचे कशाला, यापासून छान पफ बनवता येईल अशी ही मनात आयडिया आली आणि एका बाऊलच्या साहाय्याने त्याच्यावरती शेप काढून घेतलेले आहे. असेच हे दोन्ही सर्कल एकावरती एक ठेवून सर्कलमध्ये प्रॉपरली शिलाई मारून घेतलेली आहे. थोडी जागा ओपन ठेवली होती त्यासाठी की आपण त्यामध्ये फॅब्रिक किंवा कुठलंही कॉटन किंवा फॅब्रिक कॉटन जे असतं मार्केटमध्ये मिळतं, सॉफ्ट असतं ते यात फिल करून घ्यायचं आहे. आणि एक तुम्हाला कम्फर्टेबल म्हणून एक तुम्ही त्याला हँडलही लावू शकता. हँडल लावलं की आपल्याला मार्केटसारखे पफ रेडी. मार्केटमध्ये सुद्धा इतकं सॉफ्ट बनत नाही तेवढं ते घरी सॉफ्ट बनलेलं आहे. आणि या पफने तुम्ही छान व्यवस्थित मेकअप करू शकता आणि परफेक्ट पावडर तुम्ही लावू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.